छगन भुजबळ यांच्या निवडीमुळे ओबीसी चळवळीला पाठबळ मिळणार असल्याचं मत लक्ष्मण हाके यांनी व्यक्त केलंय. ते सोलापुरात पत्रकारांशी बोलत होते.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार हाके यांनी मानलेत. ओबीसींच्या बाबतीत ठाम भूमिका घेणारा नेता कॅबिनेटमध्ये असणं आवश्यक होतं. छगन भुजबळ यांच्या निवडीमुळे ओबीसी चळवळीला पाठबळ मिळणार आहे, त्यामुळे निवडीचे स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजलेले आहे. ओबीसींची नाराजी कोणत्याही पक्षाला परवडणारी नव्हती. हा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून अजित पवार यांनी हा निर्णय घेतलेला आहे. पुढच्या काही काळात अनेक मंत्री या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दिसतील, असं हाके म्हणालेत.
हे बघा, आम्ही छगनराव भुजबळांच्या कॅबिनेटमधल्या समावेशाचं स्वागत केलं. जी जी माणसं ओबीसीच्या हक्क अधिकार पंचायत राजमधल्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घेतील त्या सर्वांचं आम्ही स्वागत करू. जे जी माणसं या धोरणाच्या विरोधामध्ये आड येतील आम्ही त्यांना कडाडून विरोध करू. मग ते भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सेना असो, कोणी असो, आमची प्रायोरिटी ओबीसींची आहे. मला वाटतं रिप्लेस कुणी कुणाला करू नये. मग अशी रिप्लेसमेंट असेल तर ओबीसींचा विश्वास यांना कधी मिळणार नाही. भुजबळ साहेबांचं स्वतःचं कर्तृत्व आहे, स्वतःची ओबीसीची ठाम अशी भूमिका आहे. त्यामुळे मुंडे साहेबांना पर्याय म्हणून जर भुजबळांना दिला असेल तर ओबीसींना ते आवडणार नाही. धनंजय मुंडे साहेब सुद्धा काही दिवसांनी मंत्रिमंडळात दिसतील, हे मी निश्चित जबाबदारीनं महाराष्ट्राला सांगेन.